मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण चर्चा करूया लोकजागर या सदराखाली. मित्रांनो, एक महत्त्वाची घटना महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणामध्ये घडलेली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाच्या दृष्टीनं ती म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे देवेंद्र फडणवीस जे उपमुख्यमंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे नेते होते, त्यांच्यामुळे महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठी पिछेहाट भाजपाची झालेली आहे आणि लोकांच्या मनामध्ये संता संताप आहे. जेवढा संताप मोदी शहा यांच्याबद्दल आहे त्याहीपेक्षा जास्त संताप, जास्त नाराजी देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये आहे आणि हे भारतीय जनता पार्टीच्या लक्षात आलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांनी हे सगळं बदलण्याचं ठरवलं. फडणवीस स्वतः पराभवानंतर लोकसभेमधल्या राजीनामा द्यायला तयार झाले होते, तो स्वीकारला गेला नाही. पण महत्त्वाची गोष्ट अशी की हे भाजपाच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे मग त्यांनी लाडली लाडकी बहीण किंवा मग लाडका भाऊ तर लाडका जावई तर लाडका बाप तर लाडका आजा अशा अनेक काहीतरी ते नाटकं करण्याचा प्रयत्न केला. लोक पैसे घेत आहेत पण जनतेमध्ये आणि प्रत्यक्ष महिलामध्ये लाडकी बहीण या योजनेचा फायदा घेणाऱ्या महिला असं बोलतात की आपल्याला माहीत आहे की हे निवडणूक झाली की हे बंद करणार आहेत आणि हे काही त्यांच्या घरचा पैसा देत नाही, तो आपलाच पैसा आहे, आपल्याला देत आहे, त्यामुळे देत आहेत तेवढं घेऊन घ्या, नाहीतर हे म्हणजे भागते चोर की लंगोटी सही, नाहीतरी हा कळप जाणारच आहे. त्यामुळे जे आहे ते जनतेचाच पैसा असल्यामुळे घेऊन घ्या, या मना मानसिक अवस्थेमध्ये ते आहेत आणि त्यामुळे यांना मतदान काही त्यामुळे मिळणार नाही. आणि त्यानंतरही जे सर्वे घेतले त्या कारण कसं की अजित पवार यांनी जी योजना सुरू केली त्यांचा पहिला जो दौरा होता त्याला बऱ्यापैकी रिस्पॉन्स मिळाला. त्याच्यानंतर ही लाडकी बहीण योजना सुरू झाल्यानंतर त्यांच्या दौऱ्याला प्रतिसाद मिळत नाही आहे, म्हणजे लोक कमी होत आहेत, ऐकत नाही आहेत लोक आणि त्याच्यामुळे फ्लॉप होतो आहे सगळा तो प्रोग्राम. त्यामुळे हे पुन्हा निराश झाले. वेगवेगळी नाटकं करत आहेत पण लोकांच्या लक्षात आलेलं आहे भारतीय जनता पार्टीच्या कोणत्याही नेत्यावरती लोक विश्वास ठेवणार नाहीत आणि त्यातल्या त्यात ना फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यावरती तर मुळीच ठेवणार नाही, कारण यांचे कारनामे काय आहे लोकांना माहीत आहे. आणि म्हणून मग त्यात काय केलं की मग आता हे कसं करायचं, महाराष्ट्र जर हातातून गेला तर फार भद्दी होणार आहे. आणि म्हणून त्यांनी असं एक केलं की फडणवीसांना इथून काढायचं, त्यांच्या नेतृत्वात काही जिंकू शकत नाही, आणि गडकरींना आणायचं. ती सुरुवात झालेली आहे. ज्या गडकरींना अडगळीमध्ये टाकलं होतं मोदी शहा यांनी, कोपरामध्ये टाकून दिलं होतं, पहिले पहिल्या मंत्रिमंडळात चार खाती होती, त्यानंतर एकच खातं राहिलं त्यांच्याकडे. एवढी वाईट अवस्था क केली गडकरींची, तरी ते बिचारे आपले काहीतरी वरून किती डायलॉग मारत असले वरती तरी प्रत्यक्षामध्ये गडकरीसुद्धा शेपटी टाकूनच बसलेले होते. याचं कारण असं की आपल्याला जसं जनरली की बा ठीक आहे हा माणूस चांगला आहे असं आपल्याला वाटते आणि त्यांचं ते सिमेंट रस्त्यांचं वगैरे फार त्याचा गवगवा केला जातो. मोठ्या मोठ्या योजना सांगण्यामध्ये ते पटाईत आहेत. त्यांनी मागे हेही म्हटलं होतं की यानंतर तुम्हाला टोल टॅक्स द्या देण्याची गरज पडणार नाही, टोल टॅक्स हटवून टाकू. अरे ते ते मूर्ख बनवतात ना. टोल टॅक्स हटवून टाकू म्हणजे काय? प्रत्यक्ष तो टोल टॅक्स तुमचा रस्त्यावरती दिस दिसणार नाही. आता आपल्याला पैसे द्यावे लागतात, तसा कोणी थांबवणार नाही हे मान्य आहे, पण ती तुमच्या घरापासून गाडी निघाली, तुमच्या घरापासून गाडी निघाली तिथपासूनच त्याचा तो टॅक्स आपोआपच त्या याच्यामध्ये ॲड केलेला असेल आणि आपोआप कटत जाईल किलोमीटरप्रमाणे. हे किती भयंकर आहे. म्हणजे एकीकडे तुमच्या खिशातून काढायचं आणि सांगायचं टोल टॅक्स आम्ही बंद केला, टोल टॅक्स काढून टाकले, हे म्हणजे पण आम्ही लुटून राहिलो वेगळ्या पद्धतीनं हे सांगत नाही, हे सांगत नाही. असो, तर गडकरी या बाबतीमध्ये वस्ताद आहेत, म्हणजे मोदींचेही आहे ते, कारण सोफिस्टिकेटेड आहे सगळं त्यांचं. खरं सांगायचं तर यांच्याबद्दल जर बोलायचं झालं तर अडवा, आणि हे दोन रूप आहेत. गडकरींना त्यांनी आणलं एवढ्यासाठी, हे सोंगाड्याचे रूप आहेत. भारतीय जनता पार्टी हा सोंगाड्यांचा पक्ष आहे. पण याच गडकरींच्याबद्दल एक जे प्रतिमा चांग चांगला माणूस आहे, चांगला माणूस आहे, खरं म्हणजे ठीक आहे, म्हणजे एकदम हे नाही, पण गंमत अशी आहे की मग गडकरींच्या संदर्भात गडकरी आल्यामुळे लोकांनी त्यांच्यावर का विश्वास ठेवावा? कारण गडकरी हेच आतापर्यंत दहा वर्षापर्यंत मोदी आणि शहा यांच्या आतंकवादी स्वरूपाच्या राजकारणाला, विकृतीच्या स्वरूपाच्या राजकारणाला क कुठे विरोधात बोलले नाही ना ते. कुठे बोलले? शेतकरी सातशे साडेसातशे शेतकरी त्यांच्या आत्महत्या त्या त्या सॉरी त्यांची हत्या करण्यात आली, एक प्रकारे सरकारद्वारे केलेली ती एक प्रकारची हत्याच म्हणता येईल. त्या लोकांचे एवढे शहीद झाले शेतकरी, त्याबद्दल गडकरी का चूप बसले? एन आर सीच्याबद्दल, सी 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 एच्याबद्दल जे आहे हे जे काय ते त्याच त्यावेळेस गडकरी कुठे होते? मणिपूर एवढं जळत आहे एक सव्वा वर्षापासून, त्यावेळेस गडकरी कुठे आहेत? बलात्काऱ्यांचे सत्कार होतात, बलात्काऱ्यांना सोडलं जाते, त्यांचे सत्कार होतात, त्यावेळेस गडकरींनी विरोध केला का कुठे? केला का विरोध कुठे? नाही ना. त्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या वगैरे हे विषय तर गडकरीसाठी महत्त्वाचे नाहीतच आहेत, पण जे महत्त्वाचे जे विषय आहेत त्या संदर्भामध्ये गडकरी कुठे आहेत? गांधीजींचा अपमान केला जातो संसदेमध्ये, एक आतंकवादामध्ये असलेली खासदार डायरेक्ट गोडसेच हे करते, उदात्तीकरण करते, जिजाऊंची बद मा जिजाऊंची बदनामी केली जाते, गोडसेंचा जय जयकार केला जातो, गांधीजींचा अपमान केला जातो, राहुल गांधींची सदस्यता ज्या पद्धतीनं हुकुमशाही आणि अतिशय दडपशाहीच्या पद्धतीनं बिलकुल काढून घेण्यात आली, त्यांचा बंगला खाली केला गेला. स्मृती इराणी काय काय बोलत होती सोनिया गांधींच्याबद्दल, त्याच सभागृहामध्ये गडकरी सुद्धा आहेत ना, त्यावेळेस गडकरी का नाही बोलले? माणुसकीचा संस्कृतीचा काही संबंध आहे का यांचा? यांच्या अनेक सिमेंटच्या रोडमध्ये प्रचंड मोठा भ्रष्टाचार आहे, त्या संदर्भातही बऱ्याच वेळोवेळी बातम्या आल्या, पण कधी काही इकडे सांगतात पूलचे पूल पडत आहेत मोठे मोठे, ते त्यांच्या खात्यातले असतील, काही वेगळे असतील, पण याबद्दल कधी गडकरी काही बोलले का?
कधीही बोललेले नाही आहे. आणि त्यामुळे ते ते काय ते कसं आहे त्यांचंसुद्धा अटल बिहारी वाजपेयी जसे एक चांगले नेते चांगले नेते अशा पण ते छुपे रुस्तम होते, त्याबद्दल बोलू आपण नंतर. ते छुपे रुस्तम होते म्हणजे ते मोदींना हटवण्यासाठी राजधर्म पालना चाहिए वगैरे उसका पालन करो म्हणायचे, पण प्रत्यक्ष हटवलं का नाही? कुणी तुम्हाला अडवलं होतं? पण नाही हटवलं ना तुम्ही. तर हे असं आहे, तू मारल्यासारखं कर मी रडल्यासारखं करतो, असे दोन चेहरे भाजपाचे नेहमी राहिलेले आहेत, अडवाणी आणि अटल बिहारी, एक सौम्य एक आक्रमक. तसंच मोदी तिकडे चालत नाहीत का, मोदींचा हिंस्रपणा लोकांच्या लक्षात येतो आहे का, मग गडकरींना की नाही नाही बाबा चांगला माणूस आहे सज्जन, असे दोन चेहरे आहेत हे भाजपाचे. दुतोंड्या साप म्हणतो तसा आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीनं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महाराष्ट्राची निवडणूक कुठल्याही परिस्थितीत जिंकली पाहिजे यासाठी गडकरींना जरी त्यांनी विशेष प्रचारक म्हणून पुढे केलेला आहे, विशेष प्रचारकाची जबाबदारी त्यांच्याकडे दिलेली आहे. संपूर्ण एक महिनाभर ते प्रचार करणार आहेत इकडे. त्यांच्यासोबत आणखी चार चार लोक आहेत, एकतर गडकरी आहेत स्वतः पहिल्या ह्याच्यावरती, परत ते दानवे आहेत, आपले फडणवीस आहेत आणि आपले हे बावनकुळे, हे चार लोक आहेत. त्यांच्यासोबत आणखी वीस लोक आहेत. त्याच्यामध्ये साधारणतः अशोक चव्हाण आहेत, नारायणराव राणे आहेत, सुधीर मुनगंटीवार आहेत, चंद्रकांत पाटील आहेत, रामकृ राधाकृष्ण विखे पाटील आहेत, पंकजा मुंडे आहेत, रक्षा खडसे वगैरे आणखी आहेत. म्हणजे असे एक चोवीस लोकांची ती पूर्ण टीम आहे. पण गडकरींच्या संदर्भात विचार करताना आपण एक लक्षात घेतलं पाहिजे, ज्यांना विचारलं पाहिजे हे सुद्धा तुमचे नाहीत. आणि मी सांगतो चार नाही चोवीस जरी आणले यांनी, चोवीस नाही त्यांनी चाळीस जरी नेत्यांच्यावरती धुरा सोपवली प्रचाराची, कितीही प्रचार केला, घरोघरी जाऊन लोकांची भांडी जरी घासून दिली तरी आमच्या भगिनी त्यांना मतदान करणार नाही. कारण त्यांच्या पुढच्या पिढ्या बर्बाद करण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या या दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये झालेलं अत्यंत नीच पद्धतीचं राजकारण काही काही करणारे लोक आहेत त्यांच्यामध्ये, त्यांच्याबद्दल काहीही बोलत नाही हे लोक, काहीही बोलत नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि त्यामुळे गडकरी त्यावेळेस नेहमी चूप असतात, गडकरी ने त्यांचे सायलेंट सपोर्ट असतो त्यांचा, आणि जर नसेल तर ते मर्दपणा का दाखवला नाही? नाना पटोलेसारख्या माणसानं जर समजा राजीनामा देऊन ते बाहेर येऊ पडू शकतात, त्यांनी जो मर्दपणा दाखवला, नितीन गडकरींच्या विरोधात तेही उभे होते, पण यांच्याकडे तेवढं सुद्धा धैर्य नाही आहे. आणि त्याच्यामुळे एकाच माळेचे मणी आहेत, एकही थाली के चट्टेबट्टे म्हणतो ना आपण, तसे हे आहेत. त्यामुळे गडकरींच्या येण्यामुळे फारसा काही फरक पडणार नाही. कारण लोकसभेमध्ये काय झालं होतं, दहापैकी विदर्भातल्या, ते विदर्भाचे आहेत, नागपूरचे आहेत गडकरी, आणि प्रामुख्यानं याच्याबद्दल एक गोष्ट पुन्हा लक्षात घ्या, मी जे गडकरी सायलेंट राहिले हे तर आहेत, पण त्याहीपेक्षा आणखी महाराष्ट्रामधले अनेक प्रोजेक्ट महाराष्ट्रामधले अनेक प्रोजेक्ट गुजरातमध्ये घेऊन गेले मोदी शाह, पळवले, महाराष्ट्राच्या तोंडातल्या तोंडातला घास पळवला, लाखो हजारो लोकांना लाखो लोकांना नोकऱ्या मिळाल्या असत्या. तो एक साधारणतः महत्त्वाच्या प्रोजेक्टच्या बद्दल जर बोलायचं झालं तर एक वेदांता फॉक्सकॉनचा प्रोजेक्ट आहे जो एकशे त्रेसष्ट लाख कोटी एकशे त्रेसष्ट लाख कोटींचं इन्व्हेस्टमेंट होतं, तो प्रोजेक्ट इथून महाराष्ट्रातून तिकडे पळवला. दुसरा खुद्द नागपूरचा असलेला खुद्द नागपूरचा असलेला असलेला प्रोजेक्ट अहमदाबादला पळवला पळवला. एअरलाईन्स मेंटेनन्स आणि रिपेअरचा जो एम आर ओचा जो प्रोजेक्ट आहे तो खुद्द नागपुरातून पळवला कुठे? अहमदाबादला. पण ना गडकरी बोलले ना फडणवीस बोलले. म्हणजे जसे फडणवीस आहेत तसेच गडकरीही आहेत, फक्त ते केंद्रामध्ये असल्यामुळे थोडंफार आपले टिंगटांग टिंगटांग काहीतरी करत होते. प्रत्यक्षामध्ये मोदींना विरोध करण्याची त्यांची हिंमत झालेली नाही. शहांच्या समोरही त्यांनी शेपटी टाकली. तसाच तो आणखी तिसरा एक प्रोजेक्ट आहे बल्क ड्रग पार्क, दहा हजार कोटींचा तो प्रोजेक्ट आहे. अर्थात तो विभागून काही वेगळ्या स्टेटमध्ये जाणार आहे, हा भाग वेगळा. पण लाखो रुपयाचे असे मोठे मोठे प्रोजेक्ट ज्यामुळे अक्षरशः हजारो लाखो लोकांना रोजगार मिळाला असता महाराष्ट्रामध्ये, हे असलेले प्रोजेक्टसुद्धा इथे काँग्रेसच्या काळामध्ये जे झालं, काही सुरू केला होता त्यांनी एक ते प्रोजेक्ट, ते पळवले गेले तिकडे. हे मोदींचा पराक्रम आहे हा. आणि म्हणून फ गड गडकरी फडणवीसांच्या जागी येत असतील, त्यांचं युतीचं नेतृत्व जरी करत असतील तरी मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रातली जनता भारतीय जनता पार्टीचा संपूर्ण म्हणजे सुपडा साफ केल्याशिवाय राहणार नाही. यांचे इरादे लक्षात आलेले आहे, यांची नियत लक्षात आलेली आहे, यांची चालबाजी लक्षात आलेली आहे, यांचं कपटकारस्थान लक्षात आलेलं आहे, यांच्या मनामधली विकृती लक्षात आलेली आहे. धर्माच्या नावावरती कोणत्या प्रकारचं विष हे समाजामध्ये पसरवतात हे सगळं कारस्थान जनतेच्या समोर आहे. आणि महाराष्ट्रातली जनता या लोकांच्या भूलथापेला आता बळी पडणार नाही. असे गडकरी एक नव्हे चोवीस गडकरी आले, चाळीस गडकरी आले हे, आणि फडणवीस तर येणारच नाही. फडणवीसांना इथून शिफ्ट करण्याचाच प्लॅन आहे. त्याच्यामुळे गडकरी आले तरी पा फारसा फरक पडणार नाही. महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सरकारला काहीही संधी नाही. जनता हे मात्र मोदी शहा यांनी आम्ही जसे आता फ्लॉप ठरलो तसे तुम्ही फ्लॉप ठरून जा हे ठ करण्यासाठीच कदाचित मोदी शहा यांनी गडकरींना इकडे पाठवलं असावं. पण हे सोंगाडे लोक आहेत, बहुरूपी लोक आहेत, यांच्यावरती विश्वास ठेवणार नाही जनता आणि यांचा सुपडा साफ झाल्याशिवाय राहणार नाही. एवढं हे खात्री बाळगा, आपण तयारीत राहा अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.